शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आकाश भूमीला म्हणत असतो की सायकल राणी, आपल्याला घर मिळालं म्हणजे आपली पहिली लेवल कंप्लीट झाली ना? आणि त्यावर भूमीसुद्धा हसून हो म्हणते. तर आकाश तिला विचारतो, पण मग या पुढची लेवल काय आहे, आता आपल्याला काय करायचं आहे? आणि त्यावर भूमी सांगते की आता आपल्याला या घराला घरपण द्यायचं आहे. त्यावर आकाश म्हणतो, म्हणजे नक्की काय करायचं आहे? आणि त्यावर भूमी म्हणते की या घरामध्ये ज्या सगळ्या वस्तू आहेत ना त्या जागच्या जागी लावून ठेवायच्या, म्हणजे आपलं हे घर छान दिसेल. आणि मग त्यासाठी आकाशही आनंदाने तयार होतो. तो भूमीला म्हणतो, म्हणजे आज रात्री आपण झोपायचं नाही? त्यावर भूमी म्हणते, हो, पण फक्त खेळायचं नाही तर कामसुद्धा करायचं. आणि मग त्यावर आकाशही हसून हो म्हणतो आणि ते दोघेजण लगेच कामाला सुरुवात करतात. तर दुसरीकडे अक्काला असं वाटत असतं की चाळीच्या गेटजवळ कोणीतरी उभं आहे, त्यामुळे ती त्या ठिकाणी जाते. मात्र त्या ठिकाणी कोणीही नसते. त्यामुळे अक्का पुन्हा माघारी जाण्यासाठी निघते. मात्र ती चाळीकडे बघत स्वतःशी म्हणत असते की गेल्या काही दिवसांपासून या चाळीला नक्की कोणाची नजर लागली आहे तेच कळत नाही. सगळं काही वाईटच घडत आहे. पण एकदा का तो माणूस माझ्या हाती लागला की मी त्याला जिवंत सोडणार नाही. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. मात्र अक्का तेथून गेल्यानंतर एक माणूस पुन्हा त्या ठिकाणी येतो. तर दुसरीकडे आकाश आणि भूमी त्यांचं नवीन घर आवरायला सुरुवात करतात. ते दोघेजण कपाट साफ करतात, सगळीकडे लागलेल्या जाळ्या काढतात. त्यानंतर भूमी स्वयंपाकासाठी लागणारं सामानही लावून ठेवते. तर आकाश तिला कपड्यांच्या घड्या करून देतो आणि मग ते सगळे कपडे भूमी व्यवस्थितपणे कपाटात लावते. त्यांचं घर छानपणे तयार होतं आणि मग ते दोघेजण एका भिंतीवर त्यांचा छोटासा फोटोसुद्धा लावतात आणि आनंदाने त्याकडे बघत उभे राहतात. ते दोघेही खूप खुश असतात आणि प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. आकाश भूमीला म्हणत असतो की सायकल राणी, आपल्या दोघांची टीम खूप छान आहे. आणि त्यावर भूमीसुद्धा हसून हो म्हणते. तर दुसरीकडे अक्का तिच्या घरी जाते. मात्र तिला सतत आकाश त्या फुटबॉलसोबत आणि टेडी बिअरसोबत खेळत असतानाचा क्षण आठवत असतो आणि तिला तिच्या मुलाची आठवण येते. आणि मग त्यानंतर ती ड्रॉवरमधून एक फोटो बाहेर काढते. मात्र ती तो फोटो न बघताच पुन्हा ठेवून देते. तर दुसरीकडे आकाश आणि भूमी झोपलेले असतात. मात्र भूमीला खूप थंडी वाजत असते. ती झोपण्याचा प्रयत्न करते पण तिला झोप काही लागत नाही. त्यामुळे आकाश तिला विचारतो की काय झालं सायकल राणी, तुला झोप येत नाहीये का? त्यावर भूमी सांगते की थोडीशी थंडी वाजत आहे. त्यावर आकाश म्हणतो, मग मी अक्कांकडून चादर घेऊन येऊ का? मात्र भूमी म्हणते, नको आकाश, त्या पुन्हा आपल्याला ओरडतील. आणि मग त्यानंतर आकाशला एक कल्पना सुचते. तो भूमीला उठवतो आणि तिला म्हणतो की सायकल राणी, तुला आठवतंय का, तू एकदा मला प्राणायाम शिकवत होती आणि त्यावेळी तू मला सांगितलेलं की आपण आपले हात एकमेकांवर चोळले की ऊब निर्माण होते. त्यावर भूमी म्हणते हो, पण त्याचं काय? त्यावर आकाश म्हणतो मग आतासुद्धा तू तसंच कर. आणि मग ते दोघेजण हात एकमेकांवर चोळायला सुरुवात करतात आणि मग त्यामुळे भूमीला थोडीशी ऊब मिळते. आकाश तिला म्हणत असतो की सायकल राणी, मला थंडी वाजत नाही आहे, त्यामुळे मी माझ्या हातांची ऊबही तुलाच देतो. आणि तो त्याचे हात भूमीच्या गालांवर ठेवतो. त्यामुळे भूमी प्रेमाने त्याच्याकडे बघत राहते. त्यानंतर ते दोघेजण झोपी जातात. मात्र तरीही भूमीला थंडी वाजत असते. ती तिचा पदर अंगावर घेऊन झोपते, मात्र तिची थंडी काही जात नाही. आणि ही गोष्ट आकाशच्या लक्षात आल्यानंतर तो भूमीच्या जवळ जाऊन झोपतो. भूमी त्याला विचारते की आकाश काय झालं? तर आकाश म्हणतो की मला अथर्व दादाने सांगितलं होतं की जेव्हा ते ट्रिपला गेले होते तेव्हा त्यांना खूप थंडी वाजत होती, मग ते सर्वजण एकमेकांना चिटकून झोपले आणि त्यांची थंडी पळून गेली. मग आपण दोघेही तसेच एकमेकांना चिटकून झोपू म्हणजे तुला थंडी लागणार नाही. आणि ते ऐकून भूमीला हसू येतं. तर आकाश तिच्या जवळच झोपतो आणि त्यानंतर भूमीसुद्धा त्याच्या हातावर डोकं ठेवून झोपी जाते. आणि ते दोघेजण झोपी गेल्यानंतर त्यांच्या घराची खिडकी बाहेरून कोणीतरी उघडतं आणि आकाश भूमीला बघून लगेच तेथून निघून जातं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अथर्व भूमीला कॉल करत असतो, मात्र भूमीचा कॉल काही लागत नाही. त्यामुळे आजी आणि मनू काळजीत पडतात. आजी अथर्वला काय झालं ते विचारत असते. अथर्व म्हणतो की मी सकाळपासून ताईला कॉल करत आहे पण तिचा कॉलच लागत नाही, फोन स्विच ऑफ सांगत आहे. आणि त्यामुळे त्या दोघी काळजीत पडतात. आजी म्हणत असते की भूमी कधीच असं वागत नाही, तिला नक्की काय झाले तेच मला कळत नाही. त्यावर मनू म्हणते हो ना आजी, ताई नक्कीच कोणत्या तरी टेन्शनमध्ये आहे. तर आजी म्हणत असते की या पोरीला एवढं का कळत नाही की घरचे आपली काळजी करत असतील, ते दोघेजण जयसिंगपूरला पोहोचले आहेत की नाही हे सुद्धा त्यांनी नीट कळवलं नाही. पुढे ती म्हणते आणि आकाशशिवाय रागिणी किती दिवस राहील काय माहीत. तर अथर्व म्हणतो हो ना आजी, आईची अवस्था तर खूपच वाईट आहे, तिला अगदी लहान मुलासारखी आकाशची काळजी वाटत असते. तर आजी म्हणत असते की जर आपण आकाशला इकडे बोलावून घेतलं तर भूमी तिकडे एकटीच राहील आणि तिच्यावर अन्याय होईल. मला तसं करायचं नाही, पण रागिणीची समजूत कशी काढायची ते सुद्धा मला कळत नाही. तर मनू म्हणते की आईंसाठी आपण इथे सर्वजण आहोत, पण ताई तिकडे एकटीच आहे. आणि मग ते तिघेजण या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना रागिणी त्या ठिकाणी येते आणि ती हसतच स्वतःशी म्हणते की कालच्या नाटकाचा दुसरा अंक सुरू करायची ही करेक्ट वेळ आहे. आणि मग ती या तिघांजवळ जात पुन्हा नाटक करत रडायला सुरुवात करते आणि म्हणते की भूमीचा फोन आला होता का, माझा आकाश तिकडे सुखरूप पोहोचला ना, त्याला काही त्रास तर झाला नाही ना. त्यावर अथर्व तिला शांत करत सांगतो की ताईचा फोन लागत नाही आहे आणि त्यामुळे रागिणी खूप घाबरल्याचं नाटक करते, ती रडायला सुरुवात करते. त्यामुळे अथर्व आणि आजी तिची समजूत काढत असतात. तर मनू म्हणते ताईचा फोन लागत नाही आहे तर आपण जयसिंगपूरच्या प्लॅन्टवर फोन करू. आणि ते ऐकून रागिणी घाबरते, पण तरीसुद्धा ती म्हणते की ठीक आहे, करूया आपण फोन. मात्र त्यानंतर ती म्हणते की वेळ बघितली का तू म्हणू, इतक्या लवकर त्या ठिकाणी कोणीही आलं नसेल. आणि मग त्यानंतर ती अथर्वला सांगते की तूच पुन्हा भूमीला कॉल कर. त्यामुळे अथर्व पुन्हा तिला कॉल करण्याचा प्रयत्न करतो. तर रागिणी मनाशी म्हणत असते की ही भूमी आणि आकाश नक्की कुठे असतील काय माहीत. तर दुसरीकडे भूमी तिच्या घरापासून दूर जाते आणि त्या ठिकाणी जाऊन ती तिच्या मोबाईलमधील सिम तोडून फेकून देते आणि एक नवीनच सिम मोबाईलमध्ये टाकते आणि त्यावरून ती आजीला फोन करते. नक्की हा नंबर कोणाचा आहे असा आजीला प्रश्न पडतो. तर मनू अथर्व तिला म्हणत असतात की ताईचाच कॉल असेल, तिचा फोन स्विच ऑफ आहे ना, तिने दुसऱ्या नंबरवरून कॉल केला असेल. त्यामुळे आजी पटकन फोन रिसीव्ह करते आणि स्पीकरवर ठेवते. त्यानंतर भूमी आजीला सांगते की आम्ही व्यवस्थितपणे जयसिंगपूरला पोहोचलो आहोत, मात्र माझ्या सिमला इकडे रेंज नसल्याने मला नवीन सिम विकत घ्यावं लागलं. त्यानंतर आजी आकाशची चौकशी करते, भूमी तो ठीक असल्याचं सांगते. तर मनू भूमीला म्हणत असते की ताई तू आम्हाला रोज फोन करत जा, जर तू कामात असशील तर आम्ही कॉल करतो. मात्र भूमी तिला सांगते की इकडे रेंजचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मीच तुम्हाला कॉल करत जाईल. तर आजी तिला म्हणते की भूमी दिवसातून 2 वेळा तरी फोन कर, आम्हाला तुमची खुशाली कळव. आणि त्यावर भूमीसुद्धा हो म्हणते. तर रागिणी पुन्हा नाटक करत म्हणते की भूमी माझा आकाश कसा आहे ग आणि कुठे आहे तो, मला बोलायचं आहे त्याच्याशी. त्यावर भूमी म्हणते की तो आंघोळीला गेला आहे आणि तुम्ही त्याची काळजी करू नका, तो ठीक आहे. आणि त्यानंतर ती आजीचा निरोप घेते आणि फोन ठेवून देते. रागिणी मात्र खूप चिडलेली असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत वकील साहेब रागिणीला सांगतात की प्रॉपर्टीच्या पेपर्सवर जरी भूमीने सही केली असेल तरी आपल्याला आकाशची सुद्धा एक सही लागेल. आणि ते ऐकून रागिणी खूप चिडते. तर दुसरीकडे आकाश भूमीला प्रत्येक कामात मदत करत असतो, त्यामुळे चाळीतील सगळे लोक आश्चर्याने त्या दोघांकडे बघत असतात. भूमी आकाशला म्हणते की तू प्लीज मला काही मदत करू नको. मात्र आकाश तिचं काही ऐकत नाही. तो भूमीला म्हणतो की मी सगळ्यांना ओरडून सांगणार आहे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते. मात्र भूमी त्याच्या तोंडावर हात ठेवत म्हणते की हवं तर तू मला मदत कर, पण प्लीज कोणाला काही सांगू नको. आणि ते ऐकून आकाशला हसू येतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.